महाशिवरात्रीच्या दिवशी सुख समृद्धी शांतता घरी येण्यासाठी काय करावे? महाशिवरात्रीला काय करावे? नंबर 1, लवकर उठा. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या 2 तास आधी उठा. नंबर 2, ध्यान करा. त्यानंतर संकल्प करा. नंबर 3, अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. नंबर 4, व्रत पाळताना ब्रह्मचर्य पालन करा. नंबर 5, उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. नंबर 6, ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. नंबर 7, अभिषेक करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून तुम्ही तूप, दही, मध देखील अर्पण करू शकता. नंबर 8, धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेल अर्पण करा. नंबर 9, हळदीऐवजी चंदन अर्पण करा. नंबर 10, निशिता कालात चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.